उपकेंद्र लोणी अरब येथे हँड हेल्ड एक्स-रे मशीनद्वारे संशयित क्षयरुग्णांची एक्स-रे तपासणी. सदर माहिती पत्रकार दामोदर जोंधळेकर. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्राथमिक आरोग्य केंद्र मनबा अंतर्गत आरोग्य उपकेंद्र लोणी अरब येथे दिनांक 10 सप्टेंबर 2025 हँड हेल्थ एक्स-रे मशीनद्वारे संशयित क्षय रुग्णांची एक्स-रे तपासणी करण्यात आली. Doctor Pandurang Thombare DHO, doctor Kawkhe CS, doctor Parbhankar DTO, doctor Bele sir DMO, doctor Nande sir THO, doctor Gomas, doctor Biyani MO यांचे मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी माननीय doctor Lakde CHO, Dhadse HA, Chandrashekhar Mhatarmare MPW, Shrimati Mate ANM, Shrimati Deore गटप्रवर्तक, मनीष जाधव परिचर, गणेश राऊत, वैभव महल्ले वाहन चालक, उपकेंद्राच्या सर्व आशा कार्यकर्ता यांच्या सहकार्याने क्ष किरण वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 154 संशयितांचे एक्सरे काढले. सरपंच शगुप्ता परवीन, शराफत अली यांचे सहकार्य लाभले आले. शिबिराला जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर परभणकर यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. शिबिराचे नियोजन जिल्हा क्षयरोग केंद्राचे आरोग्य निरीक्षक रामदास गवई यांनी केले. सदर माहिती पत्रकार दामोदर जोंधळेकर. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.